बीडच्या मस्साजोग या ठिकाणी आजपासून जे आहे ते काँग्रेस पक्षाच्या वतीने सद्भावना पदयात्रेचा शुभारंभ सुरू करण्यात आलेला आहे. महाराष्ट्रभरातून जे आहे ते या पदयात्रेमध्ये सहभागी होण्यासाठी जनसमुदाय उसळलेला आहे. आपण काही लोकांच्या या ठिकाणी उसळलेल्या भावना आपण घेणार आहोत, जाणून घेणार आहोत नेमकं काय म्हणतात बघूयात. सद्भावना यात्रा सुरू करण्याचा उद्देश काय आहे नेमका?
कारण का या देशाअंतर्गत गेल्या 10 वर्षापासून जसं सत्ता परिवर्तन झालं आणि काँग्रेसचं राज्यकारभार संपुष्टात आल्यागत झाल्यानंतर जो राजकीय धर्माचा ऱ्हास होत आहे, पक्षीय जातींचा जो ऱ्हास होत आहे, सामाजिक चळवळींचं जे नुकसान होत आहे आणि जो देश काँग्रेस जनांनी सर्व धर्म समभावाच्या कल्पनेने आम्ही इथपर्यंत आणलेला होता, परंतु या नतद्रष्ट प्रवृत्तीच्या जाती विषारी वृत्तीच्या लोकांनी लोकांना पुन्हा आम्हाला खाली नेण्याचं कटकारस्थान या पद्धतीनं चालवलेलं आहे आणि त्याला दहशत ही कारणीभूत जास्त ठरत आहे. म्हणून सामान्य कष्टवान जो कार्यकर्ता असेल, कुठल्याही पक्षाचा असेल, तोही वचकतो की बाबा शेवटी मी नंतर माझा परिवाराचं काय, त्याच्यामुळे माझ्या देशाचं हे खूप नुकसानीचं कारक ठरत आहे. या गोष्टीचा आम्ही निषेध करतो आणि संतोष देशमुख, स्वर्गीय देशमुखांच्या कुटुंबाबरोबर संपूर्ण राष्ट्र आणि काँग्रेस पक्ष सोबत आहे. आमचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळे साहेब सोबतही इथे आलेले आहेत सांत्वनासाठी.
ही संबंधित राज्यापासून लोक आलेले आहेत या यात्रेमध्ये सहभागी होण्यासाठी. मात्र संतोष देशमुख यांच्या जे गाव आहे मस्साजोग या ठिकाणूनच सद्भावना यात्रा सुरुवात का करावी अशी वाटली?
नाही, ही घटना फार दुर्दैवी आहे. अशी घटना मला वाटतं या राज्यात घडायला नको होती की या घटनेमुळं आपल्या राज्याची कायदा सुव्यवस्था ढासळली आणि प्रतिमा पण डागाळलेली आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून एक आणि या जिल्ह्यातलं जे वातावरण आहे की दोन समाज एकमेकाच्या विरोधात टाकलेत का अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि काँग्रेसने नेहमी समाज जोडण्याचं काम केलेलं आहे, समाज तोडण्याचं काम कधीच केलेलं नाही. आणि तोच हेतू घेऊन आज आमचे अध्यक्ष जे हर्षवर्धन सपकाळ साहेब तो मेसेज सगळ्या महाराष्ट्राला, देशाला देण्यासाठी त्यांनी या बीड जिल्ह्यात याची सुरुवात केलेली आहे. आणि संतोष देशमुखची हत्या ज्या पद्धतीनं केली झाली, क्रूर क्रूर पद्धतीनं केली गेली, तिचा निषेध म्हणून इथून सुरुवात. आणि आम्ही माणसं जोडण्यासाठी चाललो आहे. दोन समाज जे आज एकमेकाच्या विरोधात टाकलेत ते जोडण्यासाठी ही यात्रा सद्भावना यात्रा आहे. आणि या सद्भावनाचा मेसेज आम्ही सगळ्या देशाला आणि राज्याला देणार आहोत.
मात्र असं बोललं जातं की दोन समाजामध्ये तेढ निर्माण करायचा जो आहे तो राजकीय उद्देश आहे. राजकीय काही लोक आहेत ते स्वतःची स्वार्थाची पोळी भाजण्यासाठी हा करतायत. मात्र सर्वसामान्य जनतेमध्ये जेव्हा पाहायला गेलं तर त्या दोघांमध्ये अजिबात मतभेद दिसून येत नाहीत. मग कसं बघता?
वस्तुस्थिती अशी आहे की संतोष देशमुखांची जी हत्या ज्या पद्धतीने करण्यात आली त्या पद्धतीचा पहिल्यांदा आम्ही महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी OBC विभागाच्या वतीने मी त्याचा जाहीर निषेध करतो. आणि आज जो समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा जो प्रयत्न, अयशस्वी प्रयत्न चालू आहे, काँग्रेस पक्ष हा सर्वधर्म समभाव मानणारा पक्ष आहे आणि सर्वांना बरोबर घेऊन जाणारा पक्ष आहे. आणि या ठिकाणी मात्र मराठा आणि ओबीसींच्यामध्ये काहीतरी संघर्ष पेटला पाहिजे, आपली पोळी भाजली पाहिजे, या जातीनं उद्देशानं आज महाराष्ट्रामध्ये जो दंगा चालला आहे तो थांबावा आणि सगळ्या लोकांनी सद्भावनेच्या भावनेतून सर्वांनी एकत्र यावं या उद्देशानं सन्माननीय नूतन प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेब यांनी जी पदयात्रा काढलेली आहे त्याला अभूतपूर्व असा प्रतिसाद मिळत आहे आणि महाराष्ट्रामध्ये याचा चांगला इफेक्ट जाईल, देशात चांगला इफेक्ट जाईल आणि काँग्रेस पक्ष सर्वांना बरोबर घेऊन जातोय याची मेसेज सबंध महाराष्ट्रामध्ये जावा हाच एक उद्देश त्याच्यामध्ये आहे. आणि जे झालेली घटना आहे अत्यंत दुर्दैवी आहे, त्याचा आम्ही निषेध करतो आणि त्यांच्या पाठीशी सबंध महाराष्ट्र उभा आहे हे या निमित्तानं मला सांगावंसं वाटतं.
राज्यामध्ये अनेक ठिकाणी याच्यासारख्या आणि याच्यापेक्षा भयानक अशा हत्याकांड जे आहे ते घटना समोर दिसून येत आहेत. असं वाटतं का की महायुती सरकारचं कुठेतरी फेल्युअर आहे म्हणून?
एक लक्षात घ्या, पहिले तर या महाराष्ट्राला महापुरुषांचा आणि संतांचा वारसा आहे आणि हा पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र आहे. परंतु हे लोक सत्तेमध्ये आल्यापासून जशा प्रकारचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये आहे, तुम्ही बघितलं असेल की 7व्या 8व्या दिवशी जी गोष्ट त्यांच्या लक्षामध्ये आली, पण ती लक्षात येऊनसुद्धा त्यांना 30 ते 35 दिवसांपेक्षा जास्त कालावधी त्या गोष्टीसाठी गेला. म्हणून तर ह्याच या सरकारमधला फरक आहे की तातडीनं या लोकांनी त्या ठिकाणी कार्यवाही त्या ठिकाणी करायला पाहिजे होती, परंतु ती केली गेली नाही. आणि एखादी घटना महाराष्ट्रामध्ये एखाद्या जिल्ह्यामध्ये ज्यावेळी घडते त्याचा मेसेज हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जातो. परंतु आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून आम्ही जी सद्भावना पदयात्रा या ठिकाणी घेतलेली आहे की महाराष्ट्र धर्म हा वाढला पाहिजे आणि हा बंधुभाव जो आहे तो जोपासला गेला पाहिजे, म्हणूनच आजच्या या दिवशी आमचे जे प्रदेशाध्यक्ष सकपाळ साहेब त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी या पदयात्रेचं आयोजन केलेलं आहे.
पण हे सरकार सपशेल अपयशी होते असं तुम्हाला वाटतंय का?
100% सपशेल अपयशी आहे ना, त्यांना जर कार्यवाही करायचीच होती आणि हे मुद्दे दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांच्या हातामध्ये होते आणि त्यांना आपल्यापेक्षा आधी माहिती होते की अशा प्रकारचा गुन्हा झालेला आहे, किती क्रूर पद्धतीने मारलं गेलेलं आहे. काल जेव्हा आम्ही या ठिकाणी आलो आणि सातवरपर भेट घेतली तेव्हा त्यांच्या बंधूंना आम्ही सांगितलं की नुसतं मस्साजोग, नुसतं महाराष्ट्र नाही, आम्ही तर मुंबईमधनं आलेलो आहोत आणि प्रत्येक आया बहिणींच्या डोळ्यामध्ये ते अश्रू होते, पण आम्ही या ठिकाणापर्यंत पोहोचू शकलो नाही. परंतु महाराष्ट्र प्रदेश कमिटीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी आलो आणि कुठंतरी आम्हाला मोकळी वाट करून दिली. सांगितलं की TV लागल्यानंतर प्रत्येक आई बहिणीच्या डोळ्यामध्ये अश्रू असायचे की त्यांची मुलगी असो, ती बोलताना असो, त्यांचे भाऊ असताना असो. आणि ज्यावेळी हे अशा पद्धतीचे फोटो आणि व्हिडिओ बाहेर आले तर ज्या पद्धतीने क्रूर पद्धतीने मारलं गेलं की संपूर्ण महाराष्ट्राच्या घराघरामध्ये याबद्दल आक्रोश आहे.
तर आपण पाहू शकता की यात्रेला सुरुवात झालेली आहे आणि या यात्रेमध्ये सबंध महाराष्ट्रभरातून जे आहे ते काँग्रेस प्रेमी जे आहे ते दाखल झालेले आहेत आणि काही वेळानंतर यात्रेला सुरुवात होणार आहे. मात्र जे दोन जातीमध्ये तेढ निर्माण झालेले आहे आणि मतभेद निर्माण झाले ते कुठेतरी संपुष्टात आणण्यासाठी जी आहे यात्रा निघाल्याचं या ठिकाणी म्हटलेलं आहे. कॅमेरा पर्सन संजीव रायसह सुकेश नाईकवाडे, Shreshth Maharashtra, Beed.